काल करमाळा भूमी अभिलेखवर एक अपंग व्यक्तीला पैशाची मागणी केली आणि त्या अपंग व्यक्तीने पैसे घेऊन त्या भूमी अभिलेख कार्यालयावर गेले असता तिथं प्रहार संघटना, विविध संघटनेने जे आंदोलन केलं त्याला बळीराजा शेतकरी संघटनेचा पाठिंबा देतो. आणि करमाळा तालुक्यामध्ये अधिकाऱ्यावर, कुठल्याही अधिकाऱ्यावर वचक नसल्यामुळे पैशाची चिरीमिरी दिल्याशिवाय कुठलंच काम होत नाही. कारण आज करमाळा तालुक्यामध्ये जे कुणबी दाखले काढले जात आहेत त्यालासुद्धा पैशाची मागणी केली जात आहे. तसेच करमाळा तालुक्याला वाली नसल्यासारखं काम आज या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. कारण गेल्या हंगामामध्ये काही कारखान्यांना ऊस गेलेला आहे, परंतु त्यांचं अजून पहिलंसुद्धा पेमेंट शेतकऱ्यांना केलेलं नाही. आज करमाळा तालुक्यामध्ये समाधानकारक पाऊस झालेला आहे, परंतु बियाला पैसे नसल्यामुळे शेतकरी हवालदिल झालेला आहे. कमलाई कारखाना असेल, भैरवनाथ कारखाना असेल, आदिनाथ कारखाना असेल, या साखर कारखान्याकडे गेल्या हंगामातील पैसे राहिलेले असल्यामुळे शेतकरी खूप अडचणीत आलेला आहे. शेतकऱ्यांना आत्महत्या केल्याशिवाय पर्यायच राहिलेला नाही. आणि करमाळा तालुक्यातील जे कृषी सेवा केंद्र जे आहेत ते सुद्धा चढ्या भावाने ह्याची बियाणाची विक्री केली जात आहे. मनमानी पद्धतीने शेतकऱ्याची लूट चालू आहे. कारण 1300 रुपयाला पिशवी मिळत असलेली जर 1700 रुपयाला जर विकत असतील तर एका पिशवी मागे शेतकऱ्याला 400 रुपये भुर्दंड भरावा लागत आहे. अगोदरच शेतकरी दुष्काळामुळे हैराण झालेला आहे. शेतकऱ्याजवळ आता पैसा नाही आणि अशा पद्धतीने शेतकऱ्याची लूट चालली आहे. करमाळा तालुक्यातील शेतकऱ्याला कुणी वाली नाही, परंतु बळीराजा शेतकरी संघटना व राष्ट्रवादी शरद पवार गट या इथून पुढच्या काळामध्ये असल्या हे शेतकऱ्यावर जो होणारा अन्याय तो कधीच सहन करणार नाही. आमचे मार्गदर्शक व राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष श्री हनुमंत मांढरे पाटील व अमोल सुरवसे यांच्या सर्व आम्ही शेतकरी संघटना व समविचारी पक्षांच्या माध्यमातून आम्ही करमाळा तालुक्यामध्ये जन आंदोलन उभा केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, एवढं बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. बघा बरं, झालं व्यवस्थित.